एक पाणीपुरी तळता?
हा.
बर, फ्रेश माल एकदम फ्रेश. इथे जागेवर देता का फॅक्टरीमध्ये तुमच्या?
जागेवर बी.
पाणीपुरीची फॅक्टरी छान आहे, त्यात मेहनत पण भरपूर आहे. बर काकू, तुमचं नाव काय?
हा, संगीता ठाकूर.
संगीता ठाकूर.
हम्म.
काका, तुमचं काय नाव?
कैलाश ठाकूर.
विनोद.
कैलाश ठाकूर.
ए बाप, छान. निराळे वस्ती रोड, ताजी पाणीपुरी एक नंबर. किती वर्ष झाले म्हटलं हे?
पंचवीस.
पंचवीस. अरे बापरे, पूर्वीपासून सेम टेस्ट तेच पाणीपुरीची.
हम्म.
अच्छा, तुमच्या गा गाड्या आहेत ना, दोन गाड्या?
दोन गाड्या आहेत.
बर, नेहा भेळ हाऊस.
हा.
कुठं कुठं थांबतात ते?
सावरकर मैदान, किल्ला बगीचा,
सावरकर मग किल्ला बगीचा, हां, नवी पेठ.
नवी पेठ. हा, तीन.
तीन आहेत. वा वा, आनंद आहे. हे मका चिवडा आणि बाहेरची ऑर्डर घेता का बोलतच घेत असता का?
हो हो. लग्न लग्नाचे वाढदिवसा.
लग्नाच्या पाणीपुरीच्या. बर, भेळ हाऊस हुतात्मा बागेसमोर या ठिकाणी देखील ब्रँच आहे. भैया, तुम्ही चालवता का नेहा भेळ हाऊस?
हो, मी चालवतो.
हां हां.
भैया, दोन भेट द्या.
कचोरी पाणीपुरी, कचोरी पाणीपुरी आणि काय असते?
भेळ असते, शेवपुरी असते, नाही यार.
भेळ असते, शेवपुरी असते. म्हणजे याचे प्रसिद्ध ठिकाण आहे. हम्म.
का बोलू नका आधी.
हम्म. तुमचं नाव काय सांगा?
निलेश ठाकूर.
निलेश ठाकूर. टायमिंग काय असते?
आपलं साडेतीन ते दहा.
साडेतीन ते दहा. व तीन ब्रँच आहेत ना?
हो हो हो.
हे कुठलं हे तुमचं ॲड्रेस सांगा.
आपलं सावरकर मैदान, लोकमंगल बँकेच्या समोर.
सावरकर मैदान, लोकमंगल बाई. हम्म. नेहा भेळ हाऊस, नवी पेठ. हम्म. ठाकुर भाई, कैलाश भाई ठाकुर, कितने साल से है ये?
पच्चीस साल से.
पच्चीस साल हुआ. फैक्ट्री भी पच्चीस साल चालू है. पानीपुरी की स्पेशल ज़्यादा क्या कचौरी पानीपुरी ज़्यादा चलता है.
कचौरी, भेल, पानीपुरी, चटनीपुरी, दहीपुरी. हाँ.